नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. कढीपत्त्याची चटणी ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करीत आहे. कढीपत्त्याला बहुगुणी म्हटलं जातं, कारण कढीपत्त्यामध्ये केसांसाठी, त्वचेसाठी, डोळ्यांसाठी उपयुक्त गुणधर्म असतात. तसंच कढीपत्त्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीससुद्धा नियंत्रित राहतो, वजनसुद्धा कमी होतं. तसं कढीपत्ता आपण भाजीत, आमटीत टाकून खातो, पण तो बऱ्याच वेळा काढून टाकला जातो. तर ही कढीपत्त्याची चटणी ही बहुगुणी आहे, फायदेशीर आहे. तर त्यासाठीचं साहित्य पाहूया. कढीपत्ता चटणी त्यासाठी एक कप कढीपत्त्याची पानं, पाव कप उडदाची डाळ, अर्धा कप हरभऱ्याची डाळ, मीठ, तीळ, जिरं आणि लाल मिरची असं साहित्य घेतले आहे. तर लोखंडी तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि एक मोठा चमचा तीळ घेतलेली आहे, ती कोरडीच भाजून घेत आहे. मंद गॅसवरच सर्व प्रोसिजर ही करायची आहे. तर तीळ ही कोरडीच भाजून घेत आहे, छान फुल फुटली फुटते आहे तर ती काढून घेतली आहे. तीळ भाजून झाली. आता अर्धा चमचा तेल घालून पाव कप उडदाची डाळ ती मंद गॅसवरच सर्व बाजूंनी हलवत तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेत आहे. भाजून घेतल्यामुळे पदार्थ हा खरपूस होतो, टिकतोसुद्धा. आता ही उडदाची डाळ भाजताना खूप सुगंध येत आहे छान, तर रंगही बदललेला आहे आणि तांबूस रंग झालेला आहे. तर ही डाळ भाजायला दोन ते तीन मिनटं लागलीत, काढून घेते. भाजली गेलेली आहे उडदाची डाळ. आता अर्धा चमचा तेल घालून हरभऱ्याची डाळसुद्धा भाजून घेणार आहे. अर्धा कप हरभऱ्याची डाळ ती मंद गॅसवर सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत सर्व बाजूंनी हलवत भाजून घेते. महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. तर प्लीज सबस्क्राईबही करा. तर गॅसवर हरभऱ्याची डाळ मंद गॅसवरच सर्व बाजूंनी हलवत ती भाजून घेत आहे. तर ही कढीपत्त्याची चटणी महिने दोन महिने सहज टिकेल, प्रवासातही उपयोगाला आहे. आणि ही चटणी दह्यात घालूनही खाऊ शकतो किंवा चटणीमध्ये तेल घालून पोळी भाकरीबरोबरही खाता येईल. आणि जर कधी भाजी आमटी जर पातळ झाली असेल तर तिला दाटसरपणा येण्यासाठी सुद्धा ही चटणी घातली तर भाजी आमटी दाटसर होईल. तर अशी बहुगुणी ही कढीपत्त्याची चटणी. तर आता हरभऱ्याची डाळ भाजून झाली, ती काढून घेतली आहे. तांबूस रंग झालेला होता छान. तर एक चमचा जिरं कोरडंच भाजून घेत आहे, तेल घातलं नाही. जिरंही भाजून झालेलं आहे, रंग झालेला आहे.
बदललेलं आहे, छान फुललं आहे जिरं, काढून घेतलं. दोन चमचे तेल घालून कढीपत्ता तोही छान भाजून आणि परतून घेत आहे. कढीपत्ता मार्केटमधून आणल्यानंतर तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्याची पानं वेगळी काढून कापडावर पसरवून तो सावलीतच वाळवलेला आहे. आणि असा हा कढीपत्ता मंद गॅसवर सर्व बाजूंनी हलवत तेलामध्ये तो छान परतून घेत आहे. त्याचा आवाज येईपर्यंत खुटखुटीत असं कढीपत्ता छान भाजला जातो आहे, परतून घेत आहे. आणि तो काढून घेतल्यानंतर एक कप कढीपत्त्याची पानं घेतली होती मी ती आणि ती परतून घेतलेलं आहे, छान भाजला गेला आहे पहा. आता तव्यावरती गॅस बंद केलेला आहे आणि सात आठ सुक्या लाल मिरच्या त्या घेतल्यात भाजून. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं, मिरची, मीठ आणि अर्धा चमचा साखर ती फिरवून घेते. वेगवेगळं साहित्य भाजून घेतले आणि ते मिक्सरमधून सुद्धा वेगवेगळं मी काढून घेते. ती पूड काढली आहे तिखट, मीठ, मिरची. आता त्यानंतर मी हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ भाजलेली ती मी मिक्सरमधून फिरवून घेते आहे. त्याची पण पूड करून घेईल. छान पूड तयार झालेली आहे पहा, ती काढून घेते. आणि मग कढीपत्ता आणि तीळ भाजून परतला छान कढीपत्ता आणि तीळ ते सुद्धा मिक्सरमधनं काढून घेते आणि मग सर्व एकत्र करून त्याची चटणी तयार होणार आहे. तर ही तीळ घालून तर हे छान पूड तयार झालेली आहे पहा. आता यामध्ये मीठ, मिरची, जिरं, कढीपत्ता, तीळ आणि उडदाची हरभऱ्याची डाळ हे सर्व झालेलं आहे. पूड करून मिक्सरमधून फिरवलेलं आहे. तर आता हे सर्व एकत्र करणार आहे. तर चमच्याच्या सहाय्याने एकत्र करून घेते आणि मग हाताच्या सहाय्याने. तर छान खुटखुटीत अशी डाळ झालेली आहे, आपली कढीपत्त्याची चटणी झालेली आहे. तर प्रवासात नेण्यासाठी दही घालून किंवा तेल घालून खाऊ शकतो. Please like, share, subscribe. Thank you.